मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अशा तुम्ही खतरनाक इमेजेस जे आहे ते एका क्लिकमध्ये कशा प्रकारे बनवू शकता. अशा एकूण सात इमेजची मी तुम्हाला लिस्ट देणार आहे आणि त्या इमेजेससहित त्याची प्रॉम्प्ट पण तुम्हाला मी देणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत न चुकता बघा. या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे आणि तुम्ही नवीन आला असाल चॅनलवर तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून टाका, कारण की अशीच नवनवीन माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर चला सुरू करूया. तर सर्वात अगोदर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलच्या गुगलवरती जाऊन इथे Google Gemini म्हणून सर्च करायचं आहे. पहिल्या वेबसाईटमध्ये जायचं आहे. या वेबसाईटमध्ये आल्यानंतर खाली तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. येथे अपलोड फाईल्स म्हणून ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा एक छानसा फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोटो अपलोड केल्यानंतर येथे तुम्हाला हा प्रॉम्प्ट पेस्ट करायचा आहे. तर हा प्रॉम्प्ट मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी या प्रॉम्प्टबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आणि नंतर तुम्हाला या ठिकाणी राईट बटनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला दहा सेकंद वाट बघायची आहे. त्यानंतर अशी खतरनाक इमेज जी आहे तुम्हाला लगेचच बनवून मिळेल. या इमेजवरती क्लिक केल्यानंतर वरच्या साईडला डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही या फोटोला डाउनलोड पण करू शकता. तर मित्रांनो, प्रॉम्प्टसाठी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे आणि तिथे एक तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला लिंकवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर असे पी डी एफ ओपन होईल. या पी डी एफमध्ये सात फोटोसोबत सात प्रॉम्प्ट तुम्हाला दिलेले आहेत फोटोच्या खाली. तर तुम्हाला काय करायचं आहे, जे फोटो तुम्हाला बनवायचा आहे त्या फोटोचा प्रॉम्प्टचा असा स्क्रीनशॉट तुम्हाला काढायचा आहे. तो स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुम्हाला इथे गुगलवरती यायचं आहे आणि इथे कोपऱ्यामध्ये गुगल लेन्स ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तो प्रॉम्प्ट जो आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि येथे फुल टॅप करून प्रॉम्प्टवरती पेस्ट करून इथे कॉपी म्हणून ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला हा प्रॉम्प्ट कॉपी करायचा आहे आणि हा प्रॉम्प्ट तुम्ही डायरेक्टली तुमची इमेज क्रिएट करताना अशा प्रकारे Google Geminiमध्ये असा तुम्ही वापरू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून टाका.